लासलगावसह देशांतर्गत कांद्याची मोठी आवक विक्रीसाठी दाखल होत असल्यानं लासलगाव बाजार समितीत गेल्या 10 दिवसात कांद्याच्या बाजारभावात 2500 रुपयांची मोठी घसरण झाल्यामुळे कांद्याचे सरासरी बाजारभाव 1600 ते 1700 रुपयेपर्यंत कोसळल्यानं लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी संतप्त झाला असून कांद्याचे लिलाव बंद पडून आपला निषेध व्यक्त केलाय. कांदा निर्यातीवर असलेले 20% निर्यात शुल्क हटवण्याची मागणी करत विक्री झालेल्या कांद्याला 1000 ते 2000 रुपये अनुदान देण्याची मागणी यावेळी संतप्त शेतकऱ्यांनी केली आहे. आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सकाळच्या सत्रात 800 वाहनातून कांद्याची आवक दाखल झाली व या कांद्याला जास्तीत जास्त 2501 रुपये, कमीत कमी 700 रुपये तर सरासरी 1700 रुपये मिळालाय. प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाल्यामुळे दररोज कांद्याच्या घसरणीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे.
या ठिकाणी गेल्या 10 दिवसापासून लासलगाव बाजार समितीसह जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये 5000 रुपये असलेला कांदा या ठिकाणी 1700 ते 1800 रुपये विकला जातोय. आज आपण बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आंदोलन उभं केले गेलेलं आहे. या ठिकाणी केलेलं आंदोलन शासनानं जो काही 10 दिवसामध्ये कांदा विकला त्या कांद्याला 5000 रुपयाच्या पेक्षा कमी असलेल्या भावामध्ये 2000 रुपये अनुदान, सरसकट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावं आणि नाफेड आणि NCCBF या कंपन्या फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांच्या मार्फत जी खरेदी सुरू करताय, फक्त हे पुढाऱ्यांच्या ज्या कंपन्या आहे त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचं पोट भरण्यासाठी या कंपन्यांची निर्मिती केली गेलेली आहे. त्यांना या बाजार समितीमध्ये लिलावासाठी न उतरता त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं अनुदान सरसकट जमा करावं या मागणीसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि 2 दिवसामध्ये याचा निर्णय केंद्र शासनाने घ्यावा. याच्यापेक्षा बाजारभाव जर कमी झाले, रेल रोकोसारखे आणि जेल भरोसारखे आंदोलन शेतकऱ्यांना बरोबर घेऊन केले जातील याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
कुठले काय सगळं सांग पहिले.
नमस्कार, मी एक शेतकरी पुत्र सुभाष मनोहर झालटे, राहणार कातवाडी, तालुका चांदवड. या लासलगाव बाजार जसपासून कांदा चालू झाला, मी कंटिन्यू लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा विकतोय. याच्या पहिले मी 3000, 4000, 5000 असा भाव घेतलेला आहे आणि आज अचानक या 2-3 दिवसामध्ये 1500, 2000, 2000च्या वर तर कांदा गेलाच नाही. 1500 रुपये, 1600 रुपये कांदा विकतोय. तर शेतकऱ्याला जास्त अपेक्षा नाही, शेतकऱ्याला 3 ते 4000 रुपये एवढा भाव पाहिजे. याच्यापेक्षा कमी करू नका आणि 2000च्या आतमध्ये कांदा नाही आला पाहिजे, एवढी एक आमची अपेक्षा आहे. आमचे गोरखभाऊ संत इडून मागं यांनी आंदोलन केलं, गणेश भाऊ निंबाळकर यांनी आंदोलन केलं. यांच्या मागं पाठीमागे उभे राहणारे जे शेतकरी असले तरच हे पुढे आंदोलन करतील.